श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा ह्या लवकरात लवकर पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आपल्या घरामध्ये सुख समृद्धीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. जर या उपायांचं आपण पालन केलं तर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी व लक्ष्मी मातेचे आगमन आपल्याकडे होईल आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतील. तर त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ खूप असा महत्त्वाचा आहे आणि तो मी अगदी थोडक्यात तुम्हाला सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण जे नवीन येणारे व्हिडिओ आहेत तर त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला लगेच मिळून जाईल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाहीत. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. प्रत्येकजण आजचा माणूस हा स्वतःच्या परिवारासाठी आणि फक्त स्वतःच्या कुटुंबियासाठीच परमेश्वराकडे काही ना काहीतरी मागत असतो. तसेच अनेक प्रकारचे व्रतवैकल्ये करत असतो आणि धनसंपत्ती, वैभव, पैसा, आरोग्य, सुख, समाधान मिळवण्यासाठी परमेश्वराचा नितांत धावा करत असतो. परंतु आपल्याकडून कळत न कळत काही चुका होत असतात आणि आपण त्याकडे दुर्लक्ष देखील करत असतो. तर त्यासाठीच आपण काही उपाय देखील करायचे आहेत. तर बघा, प्रवेशद्वारावर हळद लावल्याने घरामध्ये नकारात्मक शक्तीचा प्रवेश होत नाही, उलट पॉझिटिव्ह एनर्जी वाढते. कारण मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की अमावस्या पौर्णिमेच्या दिवशी आपण आपला जो उंबरठा आहे तिथे आपण हळदीचं लेपन हे अवश्य करायचं आहे. घरात सुख समृद्धीसाठी अवश्यच आपल्याला करायचं आहे. तसेच आपल्या घराच्या भिंतीवर हळदीचे शुभ चिन्ह काढावे. घरात शांतता नांदत नांदत असते. म्हणजे तुम्ही स्वस्तिक चिन्ह आहे तर ते देखील तुम्ही हळदीने काढू शकता. तसेच एक ग्लास पाण्यात हळद टाकून सकाळच्या पूजेच्या वेळेस देव्हाऱ्यामध्ये ठेवा. पूजा झाल्यावर हे पाणी संपूर्ण घरात शिंपडायचं आहे. त्यामुळे आपल्या घरात सुख शांती नांदेल. कोणतेही ग्रह क्लेश असतील तर ते निघून जातात. म्हणून आपण पूजा करायच्या अगोदर एक ग्लास पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून तो ग्लास देवघरामध्ये ठेवायचा आहे. तसेच पहा, विवाहात अडचणी येत असल्यास तर देखील आपण हा उपाय करायचा आहे. अत्यंत फायदेशीर उपाय आहे. विवाह मुला मुलींनी अंघोळीच्या पाण्यात हळद टाकून त्या पाण्याने अंघोळ केल्यास विवाह लवकर जुळून येतो. त्याशिवाय आपले शरीर आणि मन देखील शुद्ध होते. पाचवा उपाय म्हणजे आजच्या काळात जशा अभ्यासामध्ये स्पर्धा वाढली आहे तशीच आरोग्यविषयक समस्या देखील निर्माण झालेल्या आहेत. आरोग्यासाठी पाण्यामध्ये हळद किंवा मधामध्ये हळद मिक्स करून प्यायल्यास आपली रोगप्रतिकारशक्ती वाढत असते.
तसेच सहावा उपाय म्हणजे दर गुरुवारी एखाद्या गरजू व्यक्तीला दान केल्याने आर्थिक स्थिती हळूहळू मजबूत होऊ लागते व त्याच्या प्रभावामुळे तुमच्या कामात कोणत्याही अडथळा येणार नाही आणि काम अगदी सहजरीतीने पार पडेल. तसेच सातवा उपाय म्हणजे घरातील दक्षिण भागावर लाल रंगाची पेंटिंग लावावी, त्यामुळे घरातील व्यक्तीचा आत्मविश्वास हा वाढत असतो. तसेच आपल्या घरामध्ये ज्या काही मोडक्या तोडक्या वस्तू असतील किंवा घड्याळ वगैरे असतील, त्यांच्या काचा वगैरे फुटलेल्या असतील, तर जे काही अडगळीचं सामान आहे तर ते देखील घरातून आपल्याला बाहेर काढायचं आहे. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा ही सतत राहत असते, म्हणून आपण हे सामान देखील घराच्या बाहेर काढायचं आहे. तसेच नववा उपाय म्हणजे सकाळी बघा, रोज सकाळी तुम्हाला आवडत्या देवांची आरतीची सीडी लावायची आहे, त्यामुळे मन प्रसन्न राहते आणि दिवस देखील आपला शुभ जात असतो. किंवा तुम्ही एखादा मंत्र असेल माता लक्ष्मीचा तर ते देखील तुम्ही मोबाईलवरती देखील लावू शकता. आपला दिवस हा खूपच चांगला जात असतो. घरात सकारात्मक ऊर्जा राहण्यासाठी आपली जी बैठकीची खोली असेल तिच्या पूर्व दिशेला बांबूचे रोप अवश्य लावायचे आहे, यामुळे देखील घरात सकारात्मक ऊर्जा ही राहते. महिलांनी झाडू व्यवस्थित आडवा ठेवावा. झाडू लक्ष्मीचे प्रतीक आहे, त्याचा मान ठेवायचा आहे. लक्ष्मी येण्याच्या वेळेला कधीही झोपू नका, लोळू नका. तसेच आपल्या घरामध्ये जे आपण फुले वगैरे ठेवत असतो तर ती फुले, सुकलेली फुले कोणत्याच रूममध्ये ठेवू नये, त्वरित ती फेकून किंवा विसर्जन करावी. सुकलेली फुले घरामध्ये वास्तुदोष निर्माण करत असतात, म्हणून सुकलेली फुले कधीच घरामध्ये ठेवायची नाहीत. तसेच बघा, मीठ सांडल्यावर त्यावर पाय पडू नये म्हणून ते स्वच्छ भरून पाण्यात टाकावे. मीठ समुद्रापासून मिळते, लक्ष्मी समुद्रकन्या आहे. आपण घरातील धन ज्याप्रमाणे तिजोरीमध्ये लपून ठेवतो त्याचप्रमाणे झाडू देखील लपून ठेवावा. झाडू कोणालाही दिसू नये अशा ठिकाणीच आपल्याला तो झाडू आहे तर तो ठेवायचा आहे. पलंग अथवा सोफा सेट खाली झाडू ठेवू नये, त्यामुळे सासू व सून यांच्यामध्ये कलह, वाद, भांडण निर्माण होत असते. तसेच बघा, सायंकाळी दिवा लावताना किमान पंधरा मिनिटे प्रकाशित राहील अशा असा राहावा. तसेच दिव्याचा प्रकाश मूर्तीवर पडावा. जेव्हा आपण नैवेद्य अर्पण करतो तो नैवेद्य दाखवल्यावर लगेचच खाऊ नका किंवा कोणाला खाऊ देऊ नका. थोडा वेळ तो त्या देवासमोर असू द्या आणि त्यानंतर तो स्वतः आणि इतरांना वाटू शकता आणि प्रसाद स्वरूपात तो आपण ग्रहण करायचा आहे. तसेच बघा, आपण एखाद्या मंदिरामध्ये गेल्यावर आपण प्रदक्षिणा देखील कशा प्रकारे घालायची आहे, तर प्रदक्षिणा नेहमी विषम संख्येत म्हणजेच एक किंवा तीन, पाच, सात, नऊ अशा प्रकारेच घालू शकता. दोन, चार, सहा, आठ अशा समसंख्येत घालू नयेत. जर प्रदक्षिणा घालण्यास जागा नसेल, मंदिराच्या बाजूने जागा नसेल तर तुम्ही स्वतःभोवती प्रदक्षिणा घालू शकता. उजवीकडून डावीकडे ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणेच तुम्हाला प्रदक्षिणाही घालायची आहे. नेहमी आंघोळ केल्यानंतर शुद्ध आणि आनंदी अंतःकरणाने देवाची पूजा करायची आहे. त्यामुळे आपले मन देखील प्रसन्न राहत असतं आणि तो दिवस आपला शुभ जात असतो. तसेच आपण नेहमी शुद्ध आणि पवित्र जमिनीवर आसन ठेवूनच देवाची आध्यात्मिक साधना केली पाहिजे. जमिनीवर लोकरीच्या आसनावर बसून पूजा करायची आहे. तसेच पहा, देवां देवाची दैनंदिन पूजा नेहमी ठराविक वेळी आणि ठराविक ठिकाणी केली पाहिजे. आपल्या देवतेची पूजा नेहमी पूर्व, उत्तर किंवा ईशान्य दिशेला केली पाहिजे. पूजा करताना आपली पाठ कधीही देवतेच्या दिशेने नसावी. तसेच बघा, तांब्याच्या भांड्यात चंदन ठेवू नये आणि देवतांना पातळ चंदन लावू नये. देवांसाठी प्रज्वलित केल्या जाणाऱ्या दिव्याखाली तांदूळ ठेवणे आवश्यक आहे. पूजेच्या वेळी कधीही दिव्याने दुसरा दिवा देखील चुकूनही लावायचा नाही. दररोज पंचदेव, सूर्य, श्री गणेश, दुर्गा, शिव आणि श्री विष्णू देवांची पूजा केली पाहिजे. रोजच्या पूजेमध्ये देवाची सकाळी आणि संध्याकाळी आरती करावी. दिवसातून किमान एकदा तरी आरती करणे आवश्यक आहे. नेहमी उभी राहून आरती करा आणि प्रथम ती आरती आपल्या देवताच्या पायाकडे चार वेळा, नंतर दोनदा नाभीच्या दिशेने आणि शेवटी एकदा चेहऱ्याच्या दिशेने ओवाळावे. हे एकूण सात वेळा करा. आरती केल्यानंतर त्यातून पाणी फिरवा आणि प्रसादाच्या स्वरूपात सर्व लोकांवरती ते पाणी शिंपडायचं आहे. आसन केल्याशिवाय पूजा करू नये. पूजेनंतर आपल्या आसनाखाली दोन थेंब पाणी ओता आणि कपाळावर लावा व नंतर जागेवरून उठा, अन्यथा तुम्ही केलेल्या पूजेचे फळ देवराज इंद्राकडे जाते. तर पहा, हे जे काही छोटे छोटे उपाय आहेत तर ह्या उपायाचं उपायांचं आपण पालन हे अवश्य करायचं आहे. यामुळे बघा आपल्या घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते. तसेच लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी स्थिर राहते आणि जर लक्ष्मी माता आपल्या घरी स्थिर राहिली तर आपल्याला धनाचा, पैशाचे ज्या काही समस्या अडचणी आहेत तर त्या दूर होतील. घरामध्ये सुख समृद्धी ही कायम टिकून राहील. म्हणूनच ह्या नियमांचं पालन हे आपण अवश्य करायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.